हां, हां.
हां. तर त्या माझा अनुभव असा आहे की माझी मैत्रीण अ,
हां.
एक होती कॉलेजच्या काळातली.
अच्छा, हां.
अकरा बारावीची.
हां.
आणि आम्ही दोघी, माझं माहेर हातनूर आहे.
हां, हां.
आणि ती पेडची होती. मग आमच्या दोघीचं अंतर एक दोन तीन किलोमीटरचं असं होतं. आम्ही तासगावला कॉलेजला येत होतो.
अच्छा.
हां, अपडाऊनच कॉलेज होतं. मग अचानक काय झालं, तिच्या पोटात दुखायला लागलं होतं.
हां, हां.
मग कॉलेजमधूनच मी तिला ॲडमिट केलं. जाधव हॉस्पिटलला तासगावला.
अरे बापरे! हां. हां.
त्यावेळी काही एवढे पैसे वगैरे आमच्याकडे नव्हतेच.
हं, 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 हं.
शे पाचशे रुपये म्हणजे आमच्या दोघीच्या पर्समधले निघाले होते.
मोठी गोष्ट. हां, हां. त्यावेळेला असंच असायचं.
आणि काय झालं होतं की डॉक्टरांनी सोनोग्राफी करायला सांगितले होते.
अरे बापरे!
त्याच्यामुळे मला ते अनुभव शेअर करू
हां.
हां, मग ते काय झालं, आम्ही शंभर रुपये चा
वाटत नाही म्हणजे कसं.
हां.
केस पेपर काढून सोनोग्राफी साडेतीनशे रुपयाची केली.
पण मग मी प्रदीप दादाला केलता एक दिवस फोन नाही का.
हां, हां, हां.
अवघे पन्नास
बापरे! हां.
प्रदीप दादाला फोन केला तर मग ते काय म्हणले,
रुपये आमच्याकडे राहिले होते.
हां, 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 हां.
त्यांना आता त्यांनी खूप त्रास दिला दोन.
आणि नंतर एक थोड्या वेळाने एक दोन तासांनी तिचा रिपोर्ट आला की अपेंडिक्स फुटायला आल्या वगैरे असं म्हणून.
अय्या!
हां, आणि नंतर मग काय झालं, ते अपेंडिक्स फुटायला लागल्या मग माझं मी गोंधळले.
बापरे! हं.
आता घरी तरी कोणाला फोन केला नव्हता.
हो.
अचानक शाळेत भरपूर म्हणजे तिला वेदना होत होत्या.
हो, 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 हो.
आणि अचानक केलेलं, तिच्या पण वडिलांच्या घरी फोन नव्हता. मग माझ्या घरी फोन होता.
हां, हां, हां.
मग मी आईला वगैरे सांगितलं, अ, आज कॉलेजला मध्येच आलोय आणि <clears throat> ॲडमिट केले.
हां. हं.
आणि आमची परिस्थिती तशी बऱ्यापैकी बरी होती, पण वडील वारल्यामुळं आईलाच सगळं बघायला लागत होतं.
हं. हां. बरं, बरं. हां.
हां, मग मी म्हटलं की जरा पासबुकवर पैसे किती आहेत बघ, असं असं म्हटलं तिला ॲडमिट केले आणि अजून तिच्या पप्पांचा फोन लागायचा आहे, तोपर्यंत आपल्याला पैसे भरावे लागतील.
हां, हां. <coughs> हां, हां.
मग एक दोन तीन हजार रुपये शिल्लक होते ते मी दुसऱ्या दिवशी काढले.
हां, हां.
आणि डॉक्टर म्हटले की आता नातेवाईकांची जवळची सही हवी होती त्यांना.
ओह!
मग ते काय माझ्या ह्याच्यावर ते घेच ना झाले होते.
बरोबर.
मी डॉक्टरांना म्हटलं की हा पेशंट दगावला नाही पाहिजे, तुम्ही काहीही कितीही प्रयत्न करा.
आई गं! हां.
मग मी म्हटलं की माझी सही घ्या, मी सगळं हे करायला म्हणजे अ, तुम्हाला काय प- पुढं अडचण आली तर मी तयार होईन, म्हणजे याला सामोरे जायला.
हां, जबाबदारी घ्यायला. हां. हां.
मग काय झालं की अ, माझ्या लक्षात आलं की त्यांच्या शेजारी एक फोन होता.
हां, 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 हां.
मग नंतर मी त्यांना लावला आणि म्हटलं की दादांना पाठवून द्या, असं चंदाला ॲडमिट वगैरे केलंय आणि तिचं अपेंडिक्स ऑपरेशन करायचंय.
हां, हां, हां.
मग तसाच दिवसभर गेलो, दिवस आमचा असाच गेला.
आई.
सहा वाजले संध्याकाळचे
हां. अरे बापरे! हां, हां.
त्यांचे वडील यायला. मग जेवण वगैरे घेऊन आले. मग नंतर तिला डॉक्टरांना मी म्हटलं की थोडंसं झोप लागायची तरी गोळी द्या, फार तिला त्रास होत होता.
हां, हां.
अपेंडिक्स फुटल्यातच जमा होतं ते.
आई गं! अरे, अरे, अरे! हं.
हां, मग ते ऑपरेशनची गरज होती. मग पैसे भरायचे होते. मग दुसऱ्या दिवशी मी काय केलं, तिथे एक अ, तासगावमध्ये आमचे स्टेशनरीचे दुकान वगैरे, आम्ही रोज सामान घ्यायचो, वह्या पुस्तकं, लेडीज कॉर्नर होतं.
हं, हं, हं. हां, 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 हां.
मग ते ओळखीचे होते. आम्ही काय करायचो, द्राक्ष बाग गेली की आम्ही त्यांना द्राक्षाची एक पेटी नेऊन द्यायचो दरवर्षी.
अच्छा. अच्छा. हां, हां.
हां, त्यामुळे त्यांची ओळख होती आणि पैसे त्यांच्याकडे मला मागावे लागले दोन हजार रुपये.
ओह! हं.
म्हणजे दवाखान्याची पुढची ट्रीटमेंट चालू ठेवण्यासाठी.
हो, हो.
मग त्यावेळेला दोन हजार म्हणजे आताचे दहा हजार होते.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हो, मग ते म्हटले, की "अगं तायडे पैसे न्यायला लागल्यास, पैसे परत कधी करणार?" तर मी म्हटलं, "काका, जर तुम्हाला माझं जर खरंच असं वाटत असेल, की हे तुमचे पैसे परत होतील तरच द्या."
हां. हां, हां.
मग त्यांनी दोन हजार रुपये दिले. पुढची ट्रीटमेंट चालू झाली.
दिले हां?
तिच्या चंदाच्या वडिलांनी जरा थोडंफार पैसे आणले होते.
हां, हां, हां.
मग ते म्हटले, की सकाळी आपण ऑपरेशनला घेऊया.
अच्छा, डायरेक्ट ऑपरेशन हां?
हां. हो, ऑपरेशन वगैरे व्यवस्थित दुसऱ्या दिवशी मग सकाळी मी पैसे घरी घेऊन आले. नंतर ऑपरेशन वगैरे छान झालं.
ओह! अरे बापरे!
आणि पुढचा प्रवास मात्र तिचा खडतर झाला.
अशी मैत्रीण कुठे असेल का?
नंतर ती आमचं कॉलेज वगैरे झालं. आम्ही परीक्षा वगैरे बारावीची दिली.
हां.
नंतर ती आली वगैरे कॉलेजला.
हं. हां.
आणि कॉलेजचं जीवन झाल्यानंतर परत मग आमची परीक्षा झाल्यानंतर तिचं अचानक लग्न ठरलं.
हो.
मग तिच्या वडिलांचा मला फोन आला, की आज पाहुणे वगैरे येणार आहेत, साखरपुडा आहे आणि तू ये.
हां, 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 हां.
मग मी म्हटलं, "दादा अचानक लग्न, म्हणजे सगळे चांगले आहेत का वगैरे?" तर तिच्या सासऱ्यांना सरकारी जॉब होता.
हं. हां, हां.
आणि मुलग्याचं नुसतंच बी ए शिक्षण झालेलं होतं.
मग काय उपयोग? <chuckles>
आणि मग मी म्हटलं, "दादा अहो, असं कसं देताय?
<coughs>
त्याचं काही नाही सासऱ्यांच्या ह्याच्यावर." तर त्यांची भरपूर इस्टेट वगैरे होती मागं, शेती वगैरे.
हां, हां.
आणि यांना पण चार पाच मुली असल्यामुळं अ, चंदाच्या वडिलांनी पण लग्नाचा निर्णय घेतला होता.
हां. घाई. हां, हां, हां.
ताई असं झालं, की त्याच्या त्यावेळेला त्याचा हात मोडलेला त्या मुलग्याचा.
हां. अच्छा.
मग ते समोरासमोर दिसत होता ना, साखरपुड्याच्या अगोदरच एक आठ दिवस काहीतरी त्याचा हात मोडलेला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
पण काय झालं, की त्यांच्यातल्यानी त्या अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं नाही म्हणून ना नंतर लग्नानंतर ते वाकडं लावलं, की तिला तिला सारखा टॉर्चर करत होता.
हां. अरे, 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 अरे!
हां. आणि तिला मग एक दोन बाळ झालं. मी बघायला गेले, ती यायची.
हं.
माझंही लग्न परत लगेच झालं एका वर्षात.
हां, हां, हां.
आणि मग तिला अचानक नाही असं टॉर्चर करून, करून तिचं ते शरीर म्हणजे हृदयाचं फुफ्फुस बाद झालं.
अरे, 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 अरे!
हां. आणि मग तिला कुठं सांगलीला वगैरे ॲडमिट केले.
बघ. हां, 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 हां.
मग आमच्या घरी तोपर्यंत एक चार पाच वर्षाचा अं, प्रवास झालाच की तो सगळं होईपर्यंत.
हो, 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 हो.
मग तेवढं काही घरी फोन नसल्यामुळे मी काही तिला परत कॉन्टॅक्टमध्ये नव्हतेच.
हां, हां, हां.
आणि वेळ अशी होती, की आमची मैत्री श्रीकृष्ण आणि सुदामासारखी होती.
आई गं!
आणि
बापरे!
आणि तिचं फुफ्फुस बाद झाल्यावर तिला माझी आठवण लई येत होती.
अ?
माझी आठवण लई येत होती.
हां, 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 हां.
शेवटचा श्वास तिचा होता माझ्यातच.
आई गं!
आणि ती माझं नाव सारखं घेऊन बोलवत होती, ये, ये असं म्हणून. काही खात-पीत नव्हती.
अरे, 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 अरे!
आणि तिच्या वडिलांचा अचानक फोन आला माझ्या आईला, की तिला पाठवून द्या.
<coughs> हां.
आणि फक्त तिचं ति- तिच्यातच राहिली आणि तिचा म्हणजे असं जीव तरी शांतपणे जाईल.
अरे बापरे! अय्या!
भरपूर त्यांनी प्रयत्न केला कारण मला काही जायलाच मिळालं नाही.
एवढ्यापर्यंत वेळ आली? अरे, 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 अरे!
आमच्या घरी जरा कडक असल्यामुळे मला काही घरी म्हणजे सोडलंच नाही दवाखान्यात.
आई गं!
आणि ते काय झालं मग तिचे वडील जरा रडले आईजवळ.
हां.
म्हटले दोन तीन दिवस फोन करतोय खरं मुलगी काही तुमची येत नाही. आणि तिच्याही बहिणी चार पाच असल्यामुळे तिच्या पण बहिणीचं नाव अंबिका एका होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि ते त्यांना म्हणजे जमलिंग झालं, मी अंबिका का ती अंबिका.
हां, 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 हां.
आणि त्यामुळे मग ते नाहीच जाता आलं मला.
हं.
मी काहीतरी असं सांगून माझे पण मिस्टर एक महिना बाहेरच होते.
अरे, अरे! <coughs> हां.
मिस्टरांना मी फोन केला असं असं, तर म्हटले की तुझं तुझं विचार आणि तेवढं धाडस काही मी करणार नाही आणि मैत्रीण नाही म्हटलं ना काही लावून देतात का नाही काय माहिती.
हां. हां, बरोबर.
मग नाहीच गेले मॅडम मी नंतर.
आई गं!
नंतर मग ती काय झालं, ती चांगली झाली परत थोड्या दिवसांनी.
भेटच नाही. अरे वाह! हां.
हो, चांगली झाली. आणि मला योगायोग आला की दोन महिन्यांनी तिच्या घरी जायचा.
हां, हां. अरे वाह!
हां, मी इथून गेले मग मी आईला विचारलं, "अगं आई चंदाचं काही कळलं का?" तर "हाय बाई बरी" म्हटली. आता काय परत फोन नाही आला.
हां, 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 हां.
मग मी दादांना फोन केला आणि दादा म्हणला, असं-असं मला चंदाकडे जायला नाही मिळालं आणि आता काय झालंय? तर म्हटली, "आहे बरी ती आणि तू जाऊन ये."
हां, हां, हां.
मग मी काही नाही दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी गेले.
हां. हं.
तिच्या मग सासरी गेले. सासरे वगैरे चांगले होते माझ्या म्हणजे आमच्या दोघीचं जाणं-येणं सारखं होतंच लग्नाच्या अगोदर.
होतं. हां, हां. बरोबर.
त्यामुळं चांगले बोलले. मला म्हटले, "तिला काय झाले ते फक्त विचार. ती काही सांगत नाही, काही नाही." आणि तिच्यातलं ते मैत्रीचं नातं कुठेतरी म्हणजे असं ते हेच झालं होतं.
हां, हां. आई गं!
मला जाणवलं की बाबा आपली मैत्रीण आल्या, की तेवढं उत्साह आहे, की आपली मुलं आहेत, की त्यांना काय करावं, खायला प्यायला घालावं, असं तिच्याकडे काही राहिलंच नव्हतं.
हां, ती एकदम खचून गेली असेल ना ताई?
खचून, खचून गेलेली. तिला काही सांगता येत नव्हतं.
बरोबर.
मी सगळं विचारलं, "तुझे मिस्टर असे तुझ्याशी व्यवस्थित वागत नाहीत का? काही बाहेर काय आहे का त्यांचं?
हां.
दारू पितेत का काही?"
हां, हां.
पण तिनं काहीही काही सांगितलं नाही. मी सकाळी अकरा ते सहा त्यांच्या घरी होते.
हो.
हो, सासऱ्यांनी मला एकच सांगितलं होतं, "तायडे तू निघाल्यास, आल्यास, पण जाईपर्यंत तिला काय होते ते सांग. आम्ही भरपूर पैसे घालून तिला म्हणजे बरी केल्या."
अरे गं! हां, हां.
दोन सासवा होत्या, दोन मुलं होती, छान छान होती दोन मुलं.
हां, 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 हां.
अगदी एक लहान चार पाच वर्षाचा आणि एक त्याच्यापेक्षा लहान होता तीन वर्षाचा.
हां, हां. पण नाहीच.
आणि नंतर मग सहा वाजेपर्यंत मी तिची वाट बघितली, तिनं काही सांगितलं नाही. मग मी म्हटलं, "अगं घरी चालले मी आता आणि तू काही सांगितलं नाहीस मला."
हं.
जाताना पण माझा पाय निघत नव्हता घरातून त्यांच्या.
बाई गं! हां, हां.
इतकी रडत होती, इतकी रडत होती.
हं.
आणि मग मी आणि माझा मानलेला भाऊ आम्ही तिथून निघालो.
हां.
आणि थोडा एक दोन महिन्याचा प्रवास परत झाला.
हां.
आणि परत मला फोन आला की तिचं असं-असं झालंय म्हणून.
म्हणजे?
हो, ती वारली.
आई गं!
फक्त ती माझ्यासाठीच राहिली होती.
बापरे!
तो इतका अनुभव मला शेअर करायला सुद्धा इतकं मी म्हणजे असं खचून गेले की सांगू का नको.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि त्यावेळेला मी अ, आमच्या इथं महादेवाचं मंदिर होतं.
हां, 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 हां.
मग कॉलेजच्या काळात मी महादेवांची जास्त म्हणजे पूजा करायची.
हां.
बेलपत्र व्हायची वगैरे. आणि ती आजारी होती तेव्हा मी एक हजार बेलपत्र वाहत होते महादेवांना.
बरोबर, हं. आई गं!
की मला जाता येत नाही आणि तिच्यासाठी थोडं काहीतरी करा म्हणून.
हं.
आणि त्यावेळची ती माझी म्हणजे श्रद्धा एक महादेवाची होती.
बापरे! हो, हो.
ते एक दोन महिन्याचं तिला जीवन जास्त मिळालं बघा.
बघा.
आणि नंतर ती वारली. परत काही मी तिच्या घरी वगैरे काही गेले नाही, काही नाही. आता मुलं लग्नाला वगैरे आले आहेत.
आले असतील, हो.
पण हां, हा आमचा असा प्रवास माझं एवढंच ह्या अनुभवातून शेअर करायचं होतं, की अशा वेळेस एखाद्या म्हणजे आता ताई असतील कोणी दादा असतील, त्यांनी अशा वेळेस ते म्हणजे त्या-त्या मैत्रिणींना तिथपर्यंत पोहोचवायला हवं होतं.
हो. खरं आहे, खरं आहे, खरं.
हो, कारण की आता म्हणजे कसं आता सगळे सुशिक्षित आहेत, आता फोन वगैरे आले आहेत. पण अशा अजून पण घरी एखाद्याच्या असते अशा अडचणी.
बरोबर. आहेत हो ताई, अजून पण म्हणजे लोकांना मुली मिळत नाही, तरी पण काही लोकं मिळालेल्या सुनेला इतकी वागणूक वाईट देतात.
हो, हो. हो, मला तर खूप-खूप तिची आठवण येत असते. मी अनुभव शेअर करायचा म्हणजे इतके दिवस त्यासाठीच केला नव्हता. मला म्हणजे सारखी तिची आठवण येत्या.
हां, हां. आई गं!
आणि हे असं झालंय की माझ्यामुळं आणि हे मी म्हणजे कधीच विसरू शकणार नाही. हा अनुभव म्हणजे माझ्यासाठी खूप अतिमोलाचा आहे.
खरं आहे.
आणि एक मैत्रीचं नातं, मैत्री करता आली पण टिकवता नाही आली.
म्हणजे तुम्ही केली अ, आता त्या अ, शेवटी वरच्याला माहिती, त्यांना जेवढं तिचं आयुष्य असेल तेवढं झालं ना.
हां. हां, तेवढं तेवढंच मिळालं तिला. पण ते बघा ना एवढं म्हणजे आई-वडील सगळ्या बहिणी असताना तिचा माझ्यात जीव राहिला होता.
बघा ना, किती म्हणजे ना मैत्रीचं असं.
अ, ते तेच ना, म मी अक्षरशः तिच्या वडिलांना, आईंना भेटले सुद्धा नाही. का तर ते आपल्याकडनं ते जाणं झालं नाही म्हणून.
आई गं!
अ, मला फार मुलगीसारखे असे हे करायचे कारण मी गेले ना, ते ऑपरेशन वगैरे माझ्यामुळं तिचं व्यवस्थित झालं होतं त्यामुळं असं सांगताना तिचे वडील सांगायचे, की "ही माझी मुलगीच आहे सहावी."
हां. हां. आई गं! हं, हं.
हो, इतकं म्हणजे आमचं रिलेशन खूप छान होतं.
हं, पण तिच्या आई-वडिलांना भेटायला जात जा मध्ये तेवढंच.
ते आई-वडील पण वारले आता.
हो का?
हां, हो दोन हजार चार पाच सालाला ही घटना झालेली.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
कारण आता ते मी विचारलं परवा गेले होते त्यांच्या शेजारीच एक कार्यक्रम होता.
हां, हां, हां.
मग ते दोघे पण वारलेत म्हणून असं समजलं.
अच्छा, अच्छा. पण कसं आठवणी असतात ना ताई.
हो, त्याचे आता भाऊच वगैरे दोघं जण आहेत. हो, ताई श्री स्वामी समर्थ.
हं, हां, शेअर करते हां ताई.
हां, हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.